तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
साधारण नव्वदचं दशक. दूरदर्शनवर सुरभी नावाचा एक अभ्यासपूर्ण कार्यक्रम प्रसारित होतो आणि त्यात रेणुका शहाणे नावाची एक नवोदित सूत्रसंचालक आपल्याला पहिल्यांदाच भेटते आणि आपल्याला असं वाटतं, अरे ही मुलगी तर आपल्या ओळखीची आहे. The girl next door असं एक आनंददायी लोभसवाणं फील देणारी रेणुका शहाणे. हम आपके हैं कौन या चित्रपटातली तिनं साकारलेली भाभी प्रेक्षकांच्या काळजात ठाण मांडून बसली आहे ती आजपर्यंत. शांतता कोर्ट चालू आहे या विजय तेंडुलकरांच्या नाटकात एक वेगळीच रेणुका शहाणे आपल्याला भेटली. तिनंही अंतःकरणाचा ठाव घेतला. खूप बोलावंसं वाटतंय तिच्याबद्दल. तीच आकाश पेलताना या मालिकेत रेणुका शहाणे यांचं मनःपूर्वक स्वागत. आज या मुलाखतीचा पहिला भाग.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, जिचं हसणं अतिशय लोभसवाणं आहे, मोहक आहे, हो आजही अगदी अनेक वर्षानंतर ते तितकंच मनाला आनंद देतं आणि जीवाला शांत करतं. ती एक अतिशय संवेदनशील अशी अभिनेत्री आहे, पण उत्तम माणूस आहे. ती मुंबईकर असल्याचा आणि महाराष्ट्र कन्या असल्याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. ती निर्माती आहे, ती दिग्दर्शिका आहे, ती लेखिका आहे, पण ती त्याचबरोबर एक संवेदनशील आणि प्रगल्भ अशी अभिनेत्री आहे. मी बोलते आहे none other than the Renuka Shahane. <laughs> रेणुकाताई, तुझं मनपूर्वक स्वागत.
<laughs> नमस्कार. किती गोड तू माझी इंट्रोडक्शन दिलेली आहेस. Thank you Aru.
Thank you so much. आज तू आमच्या स्टुडिओमध्ये आली आहेस, हाच आमच्यासाठी खूप मोठा आनंदाचा क्षण आहे. सुरू करूया गप्पांना.
हो हो.
ए मला सांग की तुझ्या घरामध्ये एक प्रचंड साहित्यिक वारसा, हां, तुझी आई ज्येष्ठ लेखिका शांता गोखले.
हो,
घरात हे इतकं साहित्याचं वातावरण असताना ह्या चंदेरी दुनियेकडे वळावं आणि इकडे जावं हे पहिलं स्वप्न तुला केव्हा पडलं आणि ह्याच्यात करिअर करण्यासाठी तुला आईचा पाठिंबा कसा होता?
खरं तर आमच्या घरचं वातावरण साहित्यिक असलं तरीही मला थिएटरचा पण वारसा मिळाला आईकडून, म्हणजे ओळखीद्वारे.
हं.
म्हणजे तिचे खूप चांगले मित्र होते सत्यदेव दुबे, जे म्हणजे प्रायोगिक रंगभूमीची चळवळ होती त्यात अगदी अग्रेसर होते.
हं. हं.
आणि ते लहानपणापासून आमच्या घरी यायचे, म्हणजे माझ्या लहानपणापासून यायचे आणि मला उगाचच ते चिडवायचे की तू करणार का अभिनय माझ्या नाटकांमध्ये?
हं.
आणि मी म्हणायची नाही नाही, मला अजिबातच रस नाही. आणि खरंच रस नव्हता.
हां.
बराच काळ म्हणजे मी माझ्या कॉलेजमध्ये, सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये मानसशास्त्राचं प्रशिक्षण घेत होते.
क्लिनिकल सायकॉलॉजी सारखा विषय.
येस, करेक्ट. तर त्यावेळेला साधारण सेकंड इयरच्या वेळेला, म्हणजे मी अठरा वर्षाची होते, तेव्हा आमच्या कॉलेजमध्ये एक अंधेर नगरी अनभुज राजा नावाचं एक नाटक केलं, ज्याच्यामध्ये तेरा गाणी होती.
हं. हं. हं.
तर मी संगीत मंडळचा हिस्सा होते झेवियर्समध्ये.
हं.
तर त्या संगीत मंडळच्या सगळ्या मुलांना त्यांनी बॅकग्राऊंड वोकलसाठी बोलावलं होतं त्या नाटकाच्या दरम्यान.
हं, हं.
तर ते जसं जसं घडत होतं त्यावेळेला आमचे म्युझिक सेशन्स तिकडेच असायचे.
हां.
आणि नाटक बघता बघता मला एकदम असं वाटायला लागलं की हे काय माध्यम आहे नाट्य, आणि ते त्याचं सादरीकरण बघून मला त्याच्यामध्ये खूप रस वाटायला लागला.
हां. हं, हं.
म्हणजे एक अभिनय करण्यासाठी म्हणून नाही, पण एक एक्झॅक्टली ते पूर्ण प्रोसेस जी होती ती मला फार इंटरेस्टिंग वाटली.
हं. पण तुला ते इंटरेस्टिंग वाटलं. हं. हं, हं.
तर मग पुढच्या खेपेला दुबेजी घरी आले आणि म्हणाले की तुला अभिनय करायचा आहे का? तर मी म्हटलं हो, करायचं आहे मला, एकदम चेंज.
अरे एकदम चेंज.
तर ते म्हणाले अरे वा. आणि त्यांनी मला एका कावळ्याची भूमिका दिली, मुंबई के कौवे नावाच्या नाटकात, मुंबई के कौवेमध्ये.
येस. <laughs>
तर मी आणि खूप मजा यायची मला, म्हणजे बाकीची पण इतर जी काय मॉबमधली कामं आहेत ती पण आम्ही केली, कारण तसंच असायचं ना, प्रायोगिक रंगभूमीवर अनेक कामं करायला मिळायची.
हं. बरोबर. हं.
तर पण मुख्यत्वे मी कावळा होते. तर त्या कावळ्याचा माझी भूमिका बघून राजीव नाईक जे लेखक आहेत ते ऑडियन्समध्ये होते आणि त्यांनी येऊन मला सांगितलं की तुझा खूपच चांगला प्रेझेन्स आहे.
<laughs> हां.
मी म्हटलं काय
हो. <laughs> नुसतं कावकावच करत.
काव काव केलं मी, थोडंफार नाचले वावरले आणि त्यात माझं काय प्रेझेन्स दिसला मला काही कळलं नाही.
I know.
पण एनिवे त्यांनी मला ऑथेलोसाठी विचारलं. हे राज्यनाट्य स्पर्धेसाठी ते ऑथेलो करत होते आणि त्यात त्यांनी फक्त भाषांतर केलं होतं, पण बाकी सगळे कॅरेक्टर जे होते ते ऑथेलो, डेस्डिमोना वगैरे असे होते.
हां. हां. हं, हं, हं.
मी ऑथेलो वाचलं होतं कारण माझं वाचन बरंच तगडं आहे.
हं. चांगलं होतं.
तर अ, मी म्हटलं, "अरे बापरे! म्हणजे कावळ्यापासून डायरेक्ट मी डेस्डिमोना करणार."
डेस्डिमोना.
मला <chuckles> हां, कावळा ते डेस्डिमोना.
मी येणार आहे त्या प्रवासाकडे. अ, म्हणजे कावळा ते डायरेक्ट डेस्डिमोना.
तर तशी माझी सुरुवात झाली खरं तर. आणि अभिनय म्हणून मी हे क्षेत्राची निवड केली मी असं मी नाही म्हणणार.
हं, हं.
मला जेव्हा सर्कस ही मालिका मिळाली आणि मी म, तिकडे जाऊन काम करत होते, तेव्हा अझीज मिर्झांनी मला सांगितलं की तू आता ह्या Serial नंतर काय करशील?
हां. हं.
तर मी म्हटलं आता मी पी एच डी करेन, कारण क्लिनिकल सायकॉलॉजीच्या नंतर मला चाइल्ड डेव्हलपमेंटमध्ये पी एच डी करायची होती.
हं. करेक्ट. बरोबर.
ते म्हणाले की नाही, मला असं वाटतं की तू अभिनय करावास, कारण तुझ्यात ती क्षमता आहे आणि प्रतिभा आहे.
म्हणजे ते श्रेय अझीज मिर्झांना द्यायला पाहिजे.
येस. त्यामुळे ते कोणीतरी असा असायला पाहिजे ना एक गुरु.
करेक्ट.
कारण जरी आई अ, मुळे मला नाटकं बघण्याचा, चित्रपट बघण्याचा तो वारसा मिळाला आहे किंवा वास्तुशिल्प आणि त्या सगळ्याच अ, च्याबद्दल एक समीक्षा करण्याचा एक अ, एक म्हणजे आहे आमच्या घरातलं ते वातावरण.
हं. बरोबर. हं, हं. हं.
तरीही कोणीतरी त्या क्षेत्रातलं जेव्हा आपल्याला सांगतं की नाही तुझ्यात ती धमक आहे आणि प्रतिभा आहे, त्या त्याचा खूप फरक पडतो.
मला असं वाटतं की ते गुण हेरणं ही पण केवढी मोठी कला आहे ना.
खूप मोठी कला आहे.
म्हणजे अझीज मिर्झा आणि दुबेजी यांचं खरं खूप मोठं श्रेय आहे त्याच्यामध्ये.
हो. खूप मोठं श्रेय आणि आणि अ, म्हणजे इनफॅक्ट दुबेजींकडून फक्त अ, मी फार असा अभिनय असं शिकले नाही, पण अ, मला असं वाटतं की नाटक कसं करावं, कसं ऐकावं, कसं समजावं अ, किंवा अभिनयाकडे कसं लक्ष द्यावं, काय काय करावं लागतं, हां, अ, म्हणजे त्याचा पूर्वाभ्यास काय करावा लागतो, ह्या सगळ्या गोष्टी मला खूप मिळाल्या त्यांच्याकडून.
पण हां. हां. हं. हं, हं, हं. रसग्रहण. अगदी, अगदी. बरोबर. पण मग आईनी हे सगळं इझिली ॲक्सेप्ट केलं?
अ, फार असं इझिली मी नाही म्हणणार, कारण अ, नाही म्हटलं तरी आमच्याकडे कल असा अ, अ, म्हणजे अभ्यास करण्याकडे जास्त आहे.
हं. जास्त. हं.
आणि अ, पण मी माझं एम ए झाल्यामुळे जरा आई म्हणाली की ठीक आहे, आता तुला पी एच डी जर करायचं नसेल किंवा नंतर करायचं असेल, थोडा थोडा वेळ हे प्रयत्न करायचा असेल ह्या क्षेत्रात, तर ते करून बघ आणि त्याच्यानंतर बघू.
हं. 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 हं.
तर आणि ज्या ज्या गोष्टी मी स्वीकारत होते त्या पण तिला आवडत होत्या.
हं, हं.
म्हणजे अ, सर्कसनंतर लगेच मला सुरभी ही मालिका मिळाली आणि सुरभीच्या बाबतीत तर अर्थात आईला खूपच आनंद झाला की मला ती मालिका मिळाली करायला.
हं. त्याच्या येस. अगदी खरं आहे. तर अ, सुरभीच्या वेळचा काहीतरी आम्हाला अनुभव सांग आणि त्या ऑडिशनची काहीतरी गंमत आहे एक, ती पण सांग.
हो, अगं ऑडिशन म्हणजे काय, तो एक भयानक प्रकार होता खरं तर. आणि ही एक ॲक्च्युली एक असं अ, त्या ऑडिशनवरून मी सगळ्यांनाच म्हणेन की आपण अ, जेव्हा काही करू शकत नसलो तर त्याच्यामधून म्हणजे आपण कसं बाहेर येऊ शकतो किंवा आपण त्याचं पॉझिटिव्ह कसं रूपांतर करू शकतो ह्याचं एक उदाहरण म्हणून म्हणून पण ते वापरलं जाऊ शकतं.
हं. हं. बरोबर. हं, हं, हं.
कारण ऑडिशनसाठी मला ना बृहदेश्वर मंदिराबद्दल चार पानी मला माहिती दिली होती की ही पाठ करून ये ऑडिशनसाठी म्हणून.
बापरे! हं, हं, हं.
आणि मला माझ्या मेमरीवर खूप विश्वास होता म्हणून मी पाठांतर वगैरे अगदी व्यवस्थित केलं होतं आणि क्लिष्ट हिंदीमध्ये ते सगळं होतं बोलणं.
हं. हं.
आणि ते पाठांतर करून मी कॅमेऱ्यासमोर गेले, छान दिसत होते वगैरे सगळं झालं आणि सुरू केलं आणि तीन चार मी वाक्य बोलले त्याच्यातली आणि मी अडखळले आणि मला काही आठवेनाच.
अरे!
आणि मला काही म्हणजे मी इतकी ब्लँक झाले आणि काही केल्या मला आठवेना, तर मला स्वतःची लाज आणि त्या लाजेतून हसू येत होतं.
<laughs> हं.
तर ते <laughs> तर मी इतकी हसत, मी स्वतःच्याबद्दल म्हणजे असं लाज वाटून हसत होते.
म्हणजे <laughs>
आणि समोरच सुनील शानबाग माझी ऑडिशन घेत होते.
हां.
तर सुनील शानबाग दुबेजींच्याच वर्कशॉपद्वारे मला भेटले होते आधी, त्यामुळे मी थोडी तशी सहज होते, त्यांच्याबरोबर कम्फर्टेबल होते होते.
हं, हं. हं.
आणि ते म्हणाले नाही नाही हरकत नाही, तू पुढे वाचत वाचत ते म्हण, पण कॅमेऱ्याकडे बघून म्हण.
हं.
तर मी आपली हसत हसत अडखळत अडखळत ती पूर्ण चार पानं कशी घेतली ती मीच जाणे.
<laughs> हं.
आणि त्याच्यानंतर सिद्धार्थजींना फारच त्या ऑडिशनचा त्रास झाला. ते म्हणाले काय ही मुलगी, हिला काही म्हणजे आठवत नाही, कशी बोलते, हसत हसत हसतच जाते.
हं, हं.
आणि त्यांच्या पत्नी गीता काक त्यांनी ऑडिशन पाहिले आणि म्हणाले की नाही सिद्धार्थ, ह्याच मुलीला सुरभीसाठी घे म्हणून.
हं, हं. वॉव!
कारण चार पानी आपण कधीही बायहार्ट करून काही बोलत नाही कुठल्याही कार्यक्रमात, सॉलिलोकी इतकी मोठी आपण नाही करत.
खरी गोष्ट आहे. सॉलोलुकी इतकी मोठी नसतेच कधी ॲक्चुअली.
तर ती पुढची नंतरची सुद्धा व्हॉइस ओव्हर मधली पण माहिती त्यांनी ॲक्च्युली ऑडिशन म्हणून दिली होती माझ्याकडे.
हां, हं.
तर ती म्हणाली नाही, पण तिचं जे म्हणजे हसू आहे ते मला असं वाटतं की तुझ्या त्या गंभीरतेला खूप छान बॅलन्स होईल आणि त्यामुळे माझी निवड झाली.
करेल. हं.
तर चुकून माझी निवड झाली असं मी म्हणेन.
हं.
आकाश पेलताना.
ए मला वाटतं सुरभीच्या वेळेला अ, काहीतरी एक अ, म्हणजे इतिहास घडला ना, की सरकारने काहीतरी पोस्टकार्डच्या सं संदर्भात काहीतरी भूमिका घेतली.
हो, कारण आमचं सवाल जवाब जो एक सेक्शन असायचा सुरभीत, तर त्याच्यामध्ये आम्ही प्रेक्षकांना प्रश्न विचारायचो आणि त्यांची ढीगभर पत्र आम्हाला यायची.
हां. हं. हं. हं.
आणि एक पोस्टल ऑफिस होतं ते फक्त सुरभीसाठी पत्र घे ने आण करणं ह्यासाठी नियोजलं गेलं होतं, कारण इतकी पत्र यायची अगदी.
हं. बापरे! एक डिव्हिजन काम करत होतं. हं.
तर ते त्याच्यानंतर असं सरकारला वाटलं की हे जे हा जो काय प्रकार आहे त्याच्यातून थोडे आपल्याला पैसे जर मिळाले तर चांगलीच गोष्ट आहे.
हं.
म्हणजे लोक इतकी उत्साहाने जर भाग घेत असतील तर आपण ते कॉम्पिटिशन पोस्टकार्ड नावाची एक गोष्ट करावी.
हं, हं. हं.
आणि त्यामुळे कुठल्याही कॉम्पिटिशन म्हणजे फक्त सुरभी नाही तर टेलिव्हिजनच्या माध्यमातून कुठलंही जर कॉम्पिटिशन असेल तर त्याच्यासाठी वापरली जाणारी जी पोस्टकार्ड्स होती त्याचा रेट पंचवीस पैसे असायचा पोस्टकार्डचा रेट.
ओह! हं. हं. हां. <coughs> हं,
तो एक रुपया पंचवीस पैसे असा करण्यात आला.
बापरे!
आणि तरीही लोकप्रियता कमी नाही झाली हो.
तेव्हा एक रुपये ए तेव्हा एक रुपये पंचवीस पैसे खूप झाले, पण तरीही पत्रांचा ढीग तसाच होता, कॉन्स्टंट होता.
खूप होते. हं. अगदी, अगदी, अगदी.
सो सुरभीनी असे अनेक इतिहास घडवले.
इतिहास घडवले. हो, म्हणजे लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये पण आहे आमचं नाव.
येस, येस.
अ, काहीतरी चौदा लाख पत्र आम्हाला एका आठवड्यात मिळाली होती त्यासाठी.
म्हणजे चार प्रतिभावंत कलाकार, पाच प्रतिभा प्रतिभावंत कलाकार एकत्र आले की जी निर्मिती होते ती किती सुंदर असते, याचं उदाहरण होतं सुरभी ना.
खरंच, खरंच, खरंच.
हम आपके है कौन, <laughs> तू तुझी मुलाखत त्याच्याशिवाय कधी संपूच शकणार नाही.
<laughs> <laughs>
तर त्यातली जी भाभी होती तिला तू फुल टू ग्लॅमर दिलं.
हो.
म्हणजे हम आपके है कौन हा लोकप्रिय झाला.
<laughs>
सलमान खान, माधुरी दीक्षित सारखं स्टारकास्ट, वलय वलयांकित दोन व्यक्तिरेखा त्याच्यामध्ये असताना सुद्धा तुझी भाभी ही आजही लोक विसरलेले नाहीत किंवा आधुनिकतेचे संदर्भ आणि तेही प्रसन्न संदर्भ या भूमिकेला तू the less.
हो. हो, हो. हो. हो.
तर हम आपके है कौनचा तुझा अनुभव आम्हाला ऐकायला आवडेल.
बरोबर. अ, मी खरं म्हणजे ती जी भूमिका लोकांना जर आवडली तर त्याचं पूर्णपणे श्रेय मी सूरजजींना देते.
हं. हां.
कारण अ, आम्ही ॲक्चुअली सगळेच म्हणजे सलमान, माधुरी अ, सगळेच जे आमच्या सेटवर होते त्यांनी फक्त सूरजजींनी ज्या पद्धतीने ते वाचून दाखवलं होतं आम्हाला ना स्क्रीन प्ले त्याचा, त्या पद्धतीने आम्ही ते केलं.
हं. हं, हं. हं.
कारण ते इतके क्लिअर होते की त्यांना कसे लोक हवेत, कशी पात्र हवेत, त्यांचं बोलणं कसं असायला पाहिजे, त्यांचा टोन काय असला पाहिजे, ह्या टोन आणि आपण कुठलेही जे आपल्याला डायलॉग्स मिळतात ते वेगवेगळ्या पद्धतीने आपण म्हणू शकतो.
काय करायचंय? हं. हं. हं, हं. हं. हं, हं.
पण ती तीच एक पद्धत जी आम्ही ठरवली होती किंवा सूरजजींनी जी ओके केली होती ती लोकांना खूप पसंत आली.
हं.
आणि त्याचं कारण हे आहे की आम्ही जसे वावरत होतो तसंच सूरजजींचं स्वतःचं घर आहे.
हं. ओह!
म्हणजे जी भाभी आहे ती तिचा आदर्श म्हणजे सूरजजींच्या आई.
अच्छा.
म्हणजे माझ्यासाठी तो आदर्श होता की भाभी असावी तर अशी असावी.
हं, हं, हं. अशी असावी.
त्या इतक्या ग्रेसफुल, इतक्या बुद्धिमान, तरीही त्यांच्यामध्ये ज्या पद्धतीने ते सगळ्यांना कम्फर्टेबल आणि आपलंसं करण्याची जी एक कला होती त्यांच्यात, आणि शांत सुस्वभावी अशा त्या होत्या.
आपलंसं करून. हं, हं. हं, हं.
म्हणजे त्या सेटवर यायच्या ना तेव्हा एकदम वातावरण असं प्रसन्न आणि फार फार मधुर व्हायचं.
पॉझिटिव्ह.
तर त्यांच्याकडे बघून मला असं वाटलं की सूरजजींच्या मनात ह्या अशीच भाभी आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तर मी तसंच केलं. त्यामुळे
ए मला सांग ताई, त्यातलं ते गडगडत खाली येणं हा जो एक शॉट होता, पायऱ्यांवरनं तू अशी एवढ्या उंचावरनं गडगडत खाली येताना आम्हालाही बघताना प्रेक्षक म्हणून आई ग, कितीदा झाला अगं तो शॉट?
<laughs> नाही, तो बरेच त्याचे टेक्स घेतले गेले, पण ते जे खूप असं लाँग शॉटमध्ये जे अ, होतं गडगडणं, ते काही परत-परत घेतलं नाही त्यांनी.
हां. दिसतं. हं.
कारण सूरजजींना स्वतःलाच त्या सगळ्याच गोष्टींचं इतकं वाईट वाटतं, की कोणीतरी पडताय. इनफॅक्ट बिंदूजींना थप्पड अ, मारली जाते.
हं, हं, हं.
तो सीन त्यांचा अगदी जीवावर येत होता, की अरे परत-परत जाऊन बिंदूजींना म्हणत होते, "सॉरी मॅम, सॉरी मॅम, तुम्हाला आज म्हणजे ते थप्पड मारणार आहेत" वगैरे.
हो. <chuckles>
म्हणजे इतके ते सुस्वभावी आहेत.
हां.
तर त्यासाठी खास माझ्यासाठी एक अ, म्हणजे अशी स्पंजची त्यांनी शिडी बनवून घेतली होती, की ज्याच्यावर अ, मला अजिबात लागणार नाही.
ओह!
त्यामुळे खरंच गडगडताना मला लागलं नाही.
किती छान.
उलट तो अभिनय करताना मला जरा कठीण गेलं, कारण इतकं छान असं मला वाटत होतं.
<laughs> पण म्हणजे कलाकारांची किती काळजी ना सेटवरच्या आणि तेव्हा मला असं वाटतं काम करणं अधिक सुलभ होत असेल, जेव्हा समोरची व्यक्ती आपल्याला इतकं बॉदर करते.
<laughs> तर ती खूप काळजी, खूप खूप काळजी. आणि ते खरं म्हणजे गरजेचं नाहीये. म्हणजे आपल्या इंडस्ट्रीमध्ये असं काही फार अशी काळजी घेतली जात नाही आणि त्या काळात तर नाहीच नाही.
खरंय. खरंय.
तर अ, त्या काळात सुद्धा त्यांना आमची इतकी काळजी होती, कारण ते राजश्री प्रोडक्शन्स आहेत. कारण त्यांचं ते म्हणजे ते एक विश्वास आहे की आपल्याला ह्या पद्धतीनेच अ, चित्रपट आण करून घ्यायचे आहेत. आणि
पण तुला कुठेतरी इतक्या स्टारकास्ट बरोबर काम करताना प्रेशर आलं होतं का?
ऑफकोर्स दडपण असतंच, कारण आपण नवखे असतो.
करेक्ट.
पण अ, त्याच्यामध्ये ब रीमा आणि लक्ष्मीकांत बेर्डे पण होते आणि त्यामुळे त्यांचा मला खूप खूप म्हणजे सपोर्ट मिळाला.
हो.
अ, लक्ष्मीकांत बरोबर मी ऑलरेडी हात सूनबाईचा भाऊ केला होता, त्यामुळे आमची ओळख होती चांगली.
हां. हं, हं.
आणि अ, रीमाताईंबरोबर तर म्हणजे ती अ, त्या म्हणजे <chuckles> ती म्हणजे इतकी गोड अ, होती ना आणि अ, खूप तिने मला म्हणजे असं अ, सांभाळलं.
काय ग्लॅमरस तिने काम आणि आईच असल्यासारखी. खूपच गोड. खरंय. सांभाळलं.
आणि लक्ष्मीकांतनी पण, म्हणजे लक्ष्मीकांत आणि अ, अ, सलमान खान ऑफकोर्स मैंने प्यार कियामुळे खूप चांगले मित्र होते.
हां. बरोबर.
आणि अ, कुठेही काही असले बसले सगळे एकत्र वगैरे तर मला बोलवून घ्यायचे लक्ष्मीकांत, रीमा.
हं. हं.
त्यामुळे एक ग्रुपचा एक हिस्सा आहे मी.
कम्फर्ट झोन आणि कम्फर्ट झोन तयार झाला.
हां, असं अ, झालं. आणि त्याच्यानंतर माधुरीच्या आईनी पण मला खूप सांभाळलं. त्या पण सेटवर असायच्या मावशी.
ओह! हं.
आणि अ, अ, माधुरीबरोबर त्यामुळे माझी जास्त मैत्री झाली. त्या पण मला बोलवून घ्यायच्या मेकअप रूममध्ये की अरे बस, तुला काही खायचं आहे का वगैरे विचारायच्या.
हं.
त्यामुळे खूप अ, तसं माझी काळजी घेतली गेली हम आपके हैं कौनवर.
आणि मला वाटतं त्याच्यानंतर तुझी आणि माधुरी दीक्षित यांची दोघींची मैत्री ही खूप आजतागायत कायम आहे.
हो हो, ती आज तागायत कायम आहे. अगदी अगदी. म्हणजे ती मध्ये अमेरिकेला जाऊन आली.
है ना?
आकाश पेलताना.
तर सैलाबमधली तुझी शिवानी जी होती ती अ, संवेदनशील होती, पण ती व्यवहारशून्य होती.
हम्म. हो हो, अगदीच.
आणि रेणुका ही तशी नाही आहे, हे मला माहिती आहे, बरोबर?
हो हो.
तर जे आपण नाही आहोत ते व्यक्तिमत्व जगणं हे जरासं कदाचित कठीण असावं.
फार कठीण होतं, खूप कठीण होतं.
कसं तू कशी निभावलीस ती भूमिका, काय केलं?
मी खरं म्हणजे रवी राय ज्यांनी लिहिली आणि ज्या निर्माते होते ते सैलाबचे, त्यांच्याबरोबर मी खूप भांडले.
हां. हो.
मी म्हटलं प्लीज मला गायत्रीची भूमिका द्या, ती मला जास्त पटते भूमिका म्हणून.
हां. हां. हां.
ते म्हणाले नाही, तू शिवानीच करायला पाहिजेस म्हणून, आणि माझा म्हणजे तो विश्वास आहे तुझ्यात की तू करू शकशील.
हां. हां. हं.
मी म्हटलं की जी पटतच नाही ते कसं काय मी करण करणार ना.
हं. बरोबर.
मला म्हणजे नेहमी मला प्रश्नच पडायचे की अशी का वागते, अशी का करते, हा निर्णय का घेतला, हे अशी का भांडली, you know.
बरोबर. हं, हं. हं. हं, हं, हं.
तर ते म्हणाले नाही नाही, तीच म्हणजे तर म्हणजे कस लागतो तो अभिनयाचा तो त्याच्यामध्येच लागतो ना, की काहीतरी आपण नाही होत, त्याच्या पलीकडे जाऊन आपण कायाकल्प करतो त्या पात्रात आणि मग नंतर ते आपण एक्झॅक्टली.
हं. अगदी खरं आहे. परकाया प्रवेश. <chuckles>
तर मी म्हटलं की बापरे, हा आव्हानात्मक आहे, चला करून बघूया म्हणून.
हं, हं, हं.
रोज माझी भांडणं व्हायची रवी राय, पण ते म्हणजे स्क्रीनच्या <laughs> पाठी, स्क्रीनच्या पुढे माझा जो प्रवास होता तो फार महत्त्वाचा होता खरं म्हणजे आरू.
हं.
कारण आपण ना त्या काळात तरी माझं सगळं असं म्हणजे जी काय नीतिमत्ता होती ती एकदम खूप अशी कृष्णधवल अशी होती.
हं.
त्याच्यामधले जे ग्रे शेड्स आहेत तसं असं काही नाही, हे बरोबर आणि हे चूक.
हं. दोनच.
हां. आणि शिवानी रंगवताना मला ॲक्च्युली माझ्या व्यक्तिमत्वात इतका अंतर जाणवला,
<chuckles> म्हणजे शिवानी हे कॅरेक्टर थोडंसं बिनडोक असं.
थोडंसं बिंडोक आणि थोडंसं म्हणजे कसं आहे की आपल्या आपण जे निर्णय घेतो त्याबद्दल ठाम नाही, म्हणजे ती तिला हां, तर ते कसं काय म्हणजे, पण ते म्हणजे असं काय म्हणतात त्याला, अभ्यासपूर्वक की आपण एक अभिनय करतोय त्याच्याकडे ते आपण नाही होत, हे पहिल्यांदा माझ्याबरोबर शिवानीच्या बाबतीत झालं आणि मला वाटतं की एक अभिनेत्री म्हणून त्यामुळे माझा विकास झाला डेफिनेटली.
येस. सतत तळ्यात मळ्यात. हं, हं. आणि तशी तू अजिबातच नाही. हं. तो विकास झाला आणि प्रवास तो तुझा वेगळ्या पद्धतीने झाला.
हो.
युजुअली ना ताई, कसं असतं की मराठी अभिनेत्री जेव्हा हिंदी बोलतात, असं एक ऐकिवात आहे हां, की त्यांचं ॲक्सेंट हे हिंदीसारखंच, मराठीसारखंच हिंदी बोलतात त्या.
हम्म हम्म <laughs>
पण तुझ्या बाबतीत तसं होत नाही. तुझं हिंदी देखील तितकंच फार चांगल्या पद्धतीने तू हिंदी बोलतेस.
हम्म हम्म
तर मग त्याचा काही वेगळा रियाज तू करतेस?
अ, मी म्हटलं तसं दुबेजींबरोबर मी जेव्हा काम करत होते ना तेव्हा खूप चांगली हिंदी ऐकण्याची सवय झाली होती मला.
हं.
आणि दुबेजींनी हे नेहमीच आम्हा आमच्यामध्ये बिंबवलं होतं की भाषा सुध तुम्हाला सुधारायची असेल तर एकतर लाऊड रीडिंग करायला पाहिजे, वाचन केलं पाहिजे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे चांगली भाषा ऐकली पाहिजे.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
तर ते एकतर आपल्याला ना ऐकायची सवय नसते. आपण बोलण्यातच इतका जास्त आपण बोलायला महत्त्व देतो की ऐकण्यावर आपण तेवढा भर देत नाही.
हं, हं. हो. भर देत नाही.
पण चांगली हिंदी ऐकायची हे मी आवर्जून ठरवलं होतं आणि मी ऐकायचा प्रयत्न करायचे आणि लक्ष देऊन ऐकणं.
हं. ऐकणं आणि लक्ष देऊन ऐकणं. <chuckles>
आणि मग आपल्याला ते कळतं की कसं आपण मराठी जेव्हा हिंदी बोलतो तेव्हा है म्हणतो, त्याच्यावर अनुस्वार नसतं, है.
हं. हॅ, हॅ.
तर ते जे है किंवा त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, कारण ॲक्च्युली भाषा बरीच जवळ आहेत, जवळपास आहे आणि मराठी बोलणाऱ्या लोकांना इनफॅक्ट हिंदी खूप लवकर शि म्हणजे आत्मसात करता येते.
<chuckles> अगदी खरं आहे. आत्मसात करता येते. हं.
पण फक्त आहे की काही काही उच्चार आपल्याला ते थोडेसे सरळ करावे लागतात.
बहुत न म्हणता बहुत <chuckles> अशा पद्धतीचं.
हां, बहुत एक्झॅक्टली जे लिहिलं जातं तसं आपण बोलत नाही.
अगदी, अगदी.
बोलीभाषा आणि लिखी लिखित भाषा वेगळी असते.
आता तर तुझ्याकडे हिंदीचं विद्यापीठच आहे. राणाजी म्हणजे हिंदीचं विद्यापीठ.
अगदी. <laughs>
मला एक सांग, आता कुठलंही प्रोजेक्ट करताना किंवा कुठलंही नवीन काम घेताना तू राणाजींबरोबर चर्चा करते का?
हो.
त्यांना विचारते का?
हो, हो.
आणि व्हाईस वर्सा ते पण तुला विचारतात का?
अगदी, अगदी. नक्कीच आम्ही एकमेकांना खूप आमच्या कामाबद्दल विचारतो.
हां.
इनफॅक्ट आम्ही अभिनय करताना कुठल्याही सीनमध्ये जर असं वाटलं मला एस्पेशली की, कारण मी प्रशिक्षित अभिनेत्री नाही आहे, ते प्रशिक्षित अभिनेता आहेत, त्यामुळे त्यांचा जो अनुभव आहे ना तो माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे असं मी मानते.
हं. नाहीये. बरोबर. हं, हं.
तर त्यामुळे मला जर कुठे मी अडखळले किंवा मला असं डाऊट आली कुठेतरी की हा हे ह्या सीनमध्ये मला जरा कुठेतरी अडी वाटते तर ती सोडवा तुम्ही, तर ते ते मला इतकं सुंदर त्याचं सूत्र देतात, खूप अगदी संक्षिप्तात.
हं. हं. गडबड आहे. हं, हं. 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 हं, हं.
त्यामुळे ते जे आमचे डिस्कशन्स आहेत ते खूप खूप मस्त असतात आणि त्याच्यातून मला खूप काही शिकायला मिळतं.
हं, हं, हं.
त्यांच्यातली जी ऊर्जा आहे ती पण मला शिकायला मिळालेली आहे. म्हणजे ते ज्या पद्धतीने अभिनयाकडे बघतात आणि त्यांच्या पात्रांकडे ते बघतात आणि ज्या ऊर्जेने करतात, तर तसं मला असं वाटतं की कुठेतरी मी माझी महत्वाकांक्षा कमी पडते.
हं, हं, हं. हं.
You know, एक व्यक्ती म्हणून महत्वाकांक्षा माझी खूप अशी मोठी नाही आहे.
हं. करेक्ट. पण मला तू म्हणालीस तसं, की सतत त्यांचं ते इतकं सुंदर म्हणजे खूप साहित्यिक मूल्य असलेलं हिंदी दिवसभर घरात सुद्धा कानावर सतत पडत असेल, तर त्याचाही नकळत परिणाम अ, आकलन शक्तीवर आपल्या होत असेल.
हो. हो, हो. नक्कीच परिणाम होतो. अ, आकलनशक्ती पण वाढते. पण अ, एक अ, अशीच गंमत सांगायची की माझा मुलगा अ, लहानपणी अ, फार असं त्याला हिंदी व्यवस्थित बोलता येत नसे.
हं. हं.
कारण आमच्या घरी जास्त वेळ राणाजी राहत नाहीत. मी जास्त वेळ असते, मी मराठीत बोलते मुलांबरोबर आणि आमच्याकडे कामाला जे येतात तेही मराठी अ, भाषी आहेत.
हं. बरोबर. आणि मातृभाषा मराठी, त्यामुळे मुलांनी
त्यामुळे <laughs> मातृभाषा मराठी.
हां, त्यामुळे ती मराठी जास्त त्यांना सहज येत होती लहानपणी, पण हिंदीमध्ये फार असं त्यांचं ज्ञान नव्हतं.
बोललंच पाहिजे. हं. हं. हं, हं.
इंग्रजी बोलायचं आणि मराठीत बोलायचं.
हं, हं.
आणि तर त्यांचं एक निबंध होता माझ्या धाकट्या मुलाच्या शाळेत टेनिसबद्दल, आवडत्या खेळाबद्दल त्याला हिंदीमध्ये निबंध लिहायचा होता.
हं. हं, हं.
आणि त्याच्यामध्ये फक्त त्यांनी आची मात्रा वापरली होती, बाकी कुठली मात्रा नाही. म्हणजे ठानास, मारा, फावराट, गामहा.
हं. <laughs> हं.
<laughs> आणि ती जी हिंदीची शिक्षिका होती तिला इतकं शॉकिंग झालं की आशुतोष राणा का बेटा और इतना इतना इस तरह से हिंदी में लिख रहा है, ये सोच भी नहीं सकती, असं करून त्यांनी.
<laughs> हं. हं. ये तो मेरी मुश्किल हो गई. <laughs> हां.
आणि राणाजींना पी टी एला तिने सांगितलं, म्हणजे पी टी एमला सॉरी, की असं असं तुमच्या मुलांनी निबंध लिहिला.
हं, हं.
तर ते म्हणाले की लहानपणी माझं पण असंच होतं हिंदी.
हं.
तर पुढे जे काय आपल्या भाषेचं होतं त्याच्यावर आपण खूप काम करतो, आपण स्वतः इच्छा असेल, रुची असेल तर मग आपण आपला भाषेचा विकास करू शकतो.
बरोबर आहे.
तर तसं तू म्हणालीस तसंच की मला असं वाटतं की ह्या क्षेत्रात जर यायचं असेल तर मग आपल्याला भाषेवर कमांड हा असलाच पाहिजे.
हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे तिथे म्हणजे माझी मुलाखत जर तू मराठीत घेत असलीस तर मी मराठीतच उत्तरं द्यायला पाहिजे, मी इंग्रजीमध्ये उत्तरं दिली नाही पाहिजेत.
अगदी, अगदी खरं आहे.
आणि तसंच हिंदी.
तुझ्याशी तुझ्याबरोबरच्या गप्पा ह्या कधी संपूच नाही असं वाटतं. पण आपण अर्थातच परत उत्तरार्धाकडे वळणारच आहोत. पण मंडळी, तुर्तास आत्ता या ठिकाणी इथे थांबतोय. अ, आदिशक्ती हे रेणुकेचं फार असं गोड रूप आहे. रेणुका म्हणजे एक लोभस, प्रेमळ, सज्जन. पण ही रेणुका जेव्हा दुर्गेचा अवतार धारण करते तेव्हा ती नक्की कशी असते हे पण जाणून घेणार आहोत, पण अर्थातच पुढच्या भागात. रेणुकाताई, तुझे मनापासून आभार. आणि मंडळी मंडळी अर्थातच आता वेळ आहे डी पी म्हैसकर फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांच्याकडून एक मोलाचा कानमंत्र ऐकण्याची.
खूप खूप धन्यवाद. <chuckles>
मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा गुरुमंत्र देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. ती गोष्ट म्हणजे अशी की कधीही अपयशाने खचून जायचं नाही. स्वतःचं आत्मपरीक्षण केल्यानंतर आपल्याला अपयश येण्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी कारणीभूत झाल्या हे आपल्याला कळलं तर मग त्या आपण टाळायचा नक्की प्रयत्न करावा. आपल्याला अपयश आलेले मार्ग आपण टाळले तर आपल्या व्यवसायात आपण पुढे नक्की यशस्वीपणे पुढे जाऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे यशाने खचून न जाता दुसरा मार्ग आपल्याला कुठे सापडतोय का ते बघून त्या मार्गाकडे वाटचाल करणं अधिक महत्त्वाचं आहे. आपली मानसिकता ढळू द्यायची नाही, माघार घ्यायची नाही, आपल्याला याच्या पुढे जाय जाणं आवश्यक आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.